बोलणारी पुस्तके आणि कबीर. लेखक अक्षय ठोंबरे, अभिवाचक विशाखा कुलकर्णी. बोलणारी पुस्तके आणि कबीर. मुलांनो, या आठवड्यात आपण शाळेत वाचक सप्ताह साजरा करत आहोत. या आठवड्यात प्रत्येकाने एक पुस्तक वाचायचं आणि पुढच्या सोमवारी त्या पुस्तकाबद्दल सगळ्या वर्गासमोर पाच मिनिटं बोलायचं आहे. शिंदे मॅडम हे वर्गात सांगताच कबीरचा चेहरा पडला. तो काही बोलणार तेवढ्यात मॅडमच बोलल्या, कबीर, मी तुझ्यासाठी पुस्तक आणलं आहे. मला माहिती आहे की तुला वाचायला अजिबात आवडत नाही, पण हे पुस्तक तू वाचायचं आहेस. पण मॅडम, हे कंपल्सरी आहे, शिंदे मॅडम जरा रागवूनच म्हणल्या. शाळा सुटली. कबीर चिडचिड करतच घरी आला. आल्याला बूट काढून फेकले, बॅग फेकली आणि कोणाशीही न बोलता तो सरळ खोलीत निघून गेला. आईला कळलं की आज काहीतरी बिनसलंय. ती दूध घेऊन खोलीत गेली. काय झालं कबीर, शाळेत काही झालं का? काही नाही, कबीर जरासा नाराजीनेच बोलला. मग मूड का ऑफ आहे साहेबांचा? आईने विचारलं. मग कबीरने शाळेत काय झालं ते सांगितलं. आई म्हणली, चांगलंय की, त्यानिमित्ताने तुझं एक पुस्तक तरी वाचून होईल. आई हसून निघून गेली. आता कबीर जास्तच वैतागला. कबीरला पुस्तक म्हणजे कंटाळा वाटायचा. अभ्यासापुरतं चालायचं, पण त्या पलीकडे पुस्तक उघडायची म्हणजे त्याला शिक्षाच वाटायची. पुस्तक म्हणजे झोपेला निमंत्रण. त्यापेक्षा त्याला मोबाईलमध्ये गेम खेळायला, सायकल चालवायला, फिल्म बघायला फार आवडायचं. पुस्तक वाचणं म्हणजे वेळ वाया घालवणं असं त्याचं ठाम मत झालं होतं. म्हणूनच तर आज शिंदे मॅडमनी कंपल्सरी पुस्तक वाचायला सांगितल्यामुळे त्याची जाम चिडचिड झाली होती. रात्री जेवून तो खोलीमध्ये आला. होमवर्क झाल्यावर त्याने मॅडमने दिलेले पुस्तक समोर धरलं आणि बेडवर पडला. पुस्तकाच्या कव्हरवर फिकट सोनेरी अक्षरं होती, बोलणारेशब्द. त्याने पुस्तक उघडलं आणि वाचायला सुरुवात केली. हळूहळू त्याला झोप यायला लागली. पुस्तक तसंच त्याच्या अंगावर पडलं. अर्धवट झोपेत असताना त्याला एक नाजूक पण स्पष्ट आवाज आला, कबीर, कबीर. कबीर एकदम जागा झाला. त्याने खोलीत पाहिलं पण कोणीच नव्हतं. त्याला वाटलं की काहीतरी भास झाला असेल. तो परत झोपला. त्याला पुन्हा तोच आवाज आला. आता मात्र तो नीट जागा झाला. पण खोलीत कोणीच नव्हतं. त्याने अंगावर पडलेलं पुस्तक उघडलं आणि काय आश्चर्य!
पुस्तकातून एक तेजस्वी प्रकाश बाहेर पडायला लागला. हळूहळू त्यातून अक्षरं यायला लागली, शब्द बाहेर पडायला लागले. त्याच्या खोलीत त्याच्या भोवती फिरायला लागले. त्याला पुन्हा तोच आवाज आला, हॅलो कबीर, आम्ही आहोत शब्द. आम्ही खूप दिवस झाले तुझी वाट पाहतोय. आज आम्ही तुला आमच्या राज्यात घेऊन जायला आलोय. कबीरला काही कळायच्या आत ते सगळे शब्द त्याच्या भोवती फिरायला लागले. त्यांचा वेग वाढला. कबीरच्या भोवती पांढऱ्या रंगाचं धुकं पसरलं. क्षणार्धात तो एका वेगळ्याच जगात गेला. धुकं हटलं तेव्हा समोर एक सुंदर बाग पसरली होती. त्यात जागोजागी भरपूर झाडं होती, काही छोटी काही मोठी. आकाशात सुंदर पक्षी फिरत होते. सूर्याचा छान प्रकाश पसरला होता. फारच सुंदर दृश्य होतं ते. नीट पाहिल्यावर कबीरला समजलं की त्या झाडांवर पानांच्या जागी पुस्तकं होती. प्रत्येक फांदीला एक पुस्तक होतं. आकाशात पक्ष्यांच्या जागी शब्द फिरत होते. झाडांच्या खाली पुस्तकांची पानं पडली होती. त्यावर वेगवेगळे लेख, कविता, गोष्टी असं काय काय लिहिलेलं होतं. कबीर ते बघून भारावूनच गेला. तेवढ्यात काही अक्षरं त्याच्यापाशी उडत उडत आली. त्याला म्हणली, मिस वर्णमाला तुला शोधतीये. कोण वर्णमाला? कबीरने विचारलं. अरे वर्णमाला म्हणजे अक्षरांची राणी. सगळी अक्षरं तिचं ऐकतात. अक्षर पक्षी त्याला म्हणले, ये आमच्या मागे. कबीर त्यांच्या मागे चालत गेला. चालत चालत तो एक पुस्तकांचा पूल ओलांडून एका मोठ्या झाडापाशी आला. तिथे एक सुंदर स्त्री उभी होती. चेहरा खूप प्रेमळ होता तिचा. कपाळावर तिने अ अक्षराची टिकली लावली होती. तिने सगळ्या अक्षरांची साडी नेसली होती. कबीर तिच्याजवळ गेल्यावर ती त्याच्याकडे बघून गोड हसली आणि त्याला म्हणली, हॅलो कबीर, तुझं या जगात स्वागत आहे. आम्ही कधीपासून तुझी वाट पाहतोय. चल, मी तुला आमचं जग दाखवते. असं म्हणून ती चालायला लागली. कबीर भारावल्यासारखा तिच्या मागून चालायला लागला. ती कबीरला वेगवेगळ्या कविता दाखवत होती, लेख दाखवत होती, सुविचार दाखवत होती. चालता चालता ती एका जागी जाऊन थांबली. तिथे खूप पुस्तकं पडली होती, पण आश्चर्य म्हणजे सगळी पुस्तकं अर्धवट होती. कबीरने विचारलं, ही सगळी पुस्तकं अशी का दिसतायत? मिस वर्णमाला म्हणली, ही सगळी अशी पुस्तकं आहेत जी लोकांनी अर्धवट वाचली आहेत. त्यांचे शेवटच नाही आहेत, त्यामुळे ती अशी दिसतायत. मग त्यांचे शेवट आहेत तरी कुठे? कबीरने आश्चर्याने विचारलं. ते सगळे मोबाईल फोनच्या गुहेच्या पलीकडे आहेत, मिस वर्णमाला म्हणली. मोबाईल फोनची गुहा म्हणजे? कबीरने विचारलं. कबीर, खूप पूर्वी लोक पुस्तकांच्या जगात हरवायचे. शब्दांमधून चंद्रावर जायचे, जंगलात भटकायचे आणि विचारवंतांशी संवाद साधायचे. मग एक नवी गुहा तयार झाली, मोबाईलची. ती झगमगती होती, पण आत अंधार भरलेला होता. लोक तिथे अडकले आणि गोष्टी अपूर्णच राहून गेल्या. कसं काय? कबीरने विचारलं. कारण लोक आता पुस्तकांची सुरुवात तर करतात, पण शेवटपर्यंत जायच्या आधीच ते स्क्रीनकडे वळतात. त्यामुळे गोष्टी अपूर्णच राहतात. अशा अनेक गोष्टींचे शेवट हरवलेले होते, शोधूनही सापडत नव्हते. कबीरच्या डोळ्यात आश्चर्य होतं. कबीर, आम्ही खूप शोधल्यानंतर कळलं की सगळे शेवट मोबाईलमुळे तयार झालेल्या गुहेच्या पलीकडे आहेत, पण आम्ही तिकडे पोचूच शकत नाही, मिस वर्णमाला म्हणली. आणि बोलता बोलता ते एका मोठ्या गुहेपाशी आले. ती संपूर्ण गुहा वेगवेगळ्या मोबाईल फोनने बनली होती. हीच ती गुहा ज्याच्या पलीकडे सगळ्या पुस्तकांचे शेवट आहेत. तू आत जाऊन आमच्या पुस्तकांचे शेवट शोधून आणशील का? मिस वर्णमालाने त्याला विचारलं. कबीरला आतून वाटलं की मी यांची मदत करायला हवी. तो त्या गुहेत शिरला. त्या गुहेत खूप आवाज होता. कुठे सिनेमा लागला होता, कुठे गाणी, कार्टून, कुठे सिरियल. खूप मोठा आवाज होता. कबीरने कान बंद करून घेतले आणि तो पळतच गेला. आत गेल्यावर बराच अंधार होता. त्याला आधी काहीच दिसेना. तो सावधपणे हळूहळू आत जायला लागला. थोडं पुढे गेल्यावर त्याला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज यायला लागला. कबीर आवाजाच्या दिशेने गेला तर तिथे एक जण रडत बसला होता. कबीरने जवळ जाऊन त्याला विचारलं, तू कोण आहेस? मी एका पुस्तकाचा शेवट आहे, तो म्हणला. अरे, तू इथे काय करतोयस? सगळं जग तुझी वाट बघतंय, कबीरने विचारलं. शेवट म्हणला, कोणीच माझी कदर करत नाही. लोक सुरुवातीला रमतात, मध्ये थोडं वाचतात आणि मग सोडून देतात. माझ्यापर्यंत कोणीच पोचत नाही. मी गोंधळलोय. मी महत्वाचे आहे का रे खरंच? मग कबीर शांतपणे म्हणला, अरे तुझ्याशिवाय तर गोष्ट अपूर्णच असते. तूच तर खरा अर्थ देतोस प्रत्येक लेखाला, कवितेला आणि गोष्टीला. जे तुझ्यापर्यंत पोचतच नाही त्यांना पूर्ण गोष्ट वाचण्याची मजाच कळत नाही. त्यामुळे त्यांना खरा आनंद मिळतच नाही. म्हणूनच तर मी आज तुला घ्यायला आलोय. चल माझ्याबरोबर. मग त्याने त्या शेवटचा हात धरला आणि दोघं परत यायला निघाले. तोच शेवट म्हणला, थांब, माझे अजून काही साथीदार आहेत, आपण त्यांनाही घेऊन जाऊयात. मग ते दोघे बाकीच्या साथीदारांना घेऊन परत वाचन विश्वात आले. सगळे शेवट आपापल्या गोष्टींना भेटले. गोष्ट पूर गोष्टी पूर्ण झाल्या आणि मनापासून हसल्या. सगळी पुस्तकं आनंदाने नाचू लागली. मिस वर्णमाला म्हणली, thank you कबीर, तुझ्यामुळे आज ही पुस्तकं पूर्ण झाली. आता ही पूर्ण पुस्तकं सगळ्यांपर्यंत पोचतील आणि हे फक्त तुझ्यामुळे झालं. कबीर म्हणला, खरं तर तुमच्यामुळेच मला पुस्तकाचं महत्त्व कळलं. आता मी परत गेलो की खूप पुस्तकं वाचणार आणि माझ्या मित्रांनाही सांगणार पुस्तकं वाचायला. चला आता मी निघतो, बाय बाय. कबीरने असं म्हणताच पुन्हा एकदा त्याच्या भोवती पांढऱ्या रंगाचं धुकं तयार झालं. कबीरने डोळे मिटले. जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा तो त्याच्या खोलीत त्याच्या बेडवर होता. त्याला कळेना की आत्ता जे पाहिलं ते स्वप्न होतं की त्याची कल्पना. सहज हाताकडे बघितलं तर त्याच्या हातात तेच पुस्तक होतं, बोलणारेशब्द. त्याने पुस्तकाचं शेवटचं पान उघडलं. त्यावर लिहिलं होतं, शब्दांचं वाचन म्हणजे कल्पनांची एक अद्भुत सफरच असते. त्याने शांतपणे पुस्तक बाजूला ठेवलं आणि झोपी गेला. दुसऱ्या दिवशी शाळेतून आल्यावर कबीरने स्वतःहून पुस्तक वाचायला घेतलं आणि आज खऱ्या अर्थाने त्याच्या वाचन प्रवासाची सुरुवात झाली होती.